सर्व 25 एक मागण्या मुख्यमंत्र्यांना आज त्या ठिकाणी दिलेल्या आहेत नानासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली. जर त्या मागण्यावर जर दखल घेतली गेली नाही तर लाखोच्या संख्येने आपण आझाद मैदानावर त्या ठिकाणी आपली ताकद दाखवण्याची आज वेळ आहे. मित्रांनो, मी जास्त वेळ घेणार नाही. आता खरं गरज आहे, मी जेव्हा पाहतो पूर्ण महाराष्ट्रात फिरलो तर 40, 45, 50 वयोगटाचे आपला समाज बांधव 20-20, 30-30 वर्ष संघटनेचे काम करतात. पण माझे एक आता आपल्या सर्वांना सांगणं आहे की आज तरुणांनी पुढे यायला पाहिजे. आज तरुणांना संघटना दाखवा, तरुणांना समाज दाखवा. आपले तरुण कोणत्या तरी एका नेत्याच्या मागे फिरत असतात, त्याचा नेता कुठेतरी बाहेर देशात कुठेतरी बिझनेस करत असतो आणि आपला पोरगा 50 रुपयाचं पेट्रोल घालून त्याच्या मागे फिरतो. त्याच्यापेक्षा त्याला संघटना सांगा, त्याला समाज सांगा, त्याचा समाज मोठा झाला, संघटना मोठा झाला, हेच नेते पाया पडत त्या तुमच्या मुलाकडे येणार आहे, हेच नेते येऊन तुम्हाला तिकीट देणार आहे. आणि आता आपलं राजकीय चालणार नाही, राजकीय आपली दखल घ्यावा लागेल. आजपर्यंत अनेक आमदार झाले, अनेक खासदार समाजाचे झाले, पण कुणी समाजाकडे लक्ष दिलं नाही. एकमेव नेता असा आहे की ज्याने समाजासाठी लक्ष दिलं. आज भविष्यामध्ये जो संघटनेच्या विचाराचा असेल, ज्या त्याला समाजाची जाणीव असते, समाजाची जाणीव ज्याला असते तो संघटनेत काम करतो. आणि भावी काळामध्ये कोणीही आमदार होईल, नगरसेवक होईल, खासदार होईल, हा संघटनेचा विचार आहे आणि त्या माणसा त्याच्या पाठीमागे पूर्ण संघटना साम दाम दंड भेद या पद्धतीने उभं राहील. या ठिकाणी भविष्यामध्ये आपण जास्तीत जास्त तरुणांना आपल्या संघटनेमध्ये घेऊन या. सुरुवात आपल्या घरातून करा. आपले महिलांना, युवतींना, मुलांना संघटनेमध्ये, समाजाच्या कार्यक्रमामध्ये घेऊन या. त्यांना कळू द्या समाज काय, संघटना काय. अनेक हजारो वर्ष जो आपल्यावर अन्याय झाला आणि भविष्यामध्ये तो होऊ शकतो, ही जाणीव तुमच्या मुलांना तुम्ही करून द्या. सुरुवात आपल्या घरातून करायचं. जर आज तुम्ही तुमच्या मुलांना, महिलांना जर इथे घेऊन आला असता तर हा हॉल कमी पडला असता. आपला सुरुवात करायची आणि या ठिकाणी आता नवीन पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. नाना, आपल्याला युवकांसाठी MPSC SC चे जे अभ्यास वर्ग आपल्याला जिल्हाध्यक्षाच्या मार्फत राबवायचे आहे. आपल्या महिलांना रोजगार निर्माण होण्यासाठी एक महिला वर्ग प्रशिक्षण शिबिर आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. आपले जे पण ह्या भविष्य काळामध्ये आपली ताकद एवढी निर्माण करायची, आपण आता ह्याच्या पुढे मागण्यासाठी पत्र देऊन फोटो काढायचे नाही, तर आतमध्ये घुसून GR काढायची ही ताकद आपल्याला निर्माण करायची आहे. भविष्यामध्ये हे संघटन उभं राहणार आणि आम्ही आमच्यासारखे जर तरुण सर तुम्ही उभे समोर आला तर कुणाचे हे नाही की ह्या समाजाला शांत स्वभावाचा गुळगुळीत समाज आहे. ह्याच्या पुढं आमचा स्वभाव ह्यांना आता सरकारला फक्त जी ताकद आहे, जो अग्रेसिव्ह समाज आहे त्याची दखल घेतली जाते. भविष्यामध्ये उठाव रापी आणि भागाव पापी या पद्धतीने आपल्या संघटना काम करणार आहे.
निष्क्रिय निघाला तर पूर्ण संघटनेवर त्याचा परिणाम होतो, त्या जिल्ह्याच्या पूर्ण समाजावर त्याचा परिणाम होतो. भविष्य काळामध्ये काहीतरी कठोर निर्णय आपल्याला घ्यावा लागणार आहे. जो काम करत नसेल, त्याला वेळ नसेल, त्याला आधार नाही, त्याला सल्लागार म्हणून त्या ठिकाणी नेमावं लागेल. नवीन लोकांना संधी द्यायची. अख्खा महाराष्ट्र फिरतो, खूप चांगला आपल्याला प्रतिसाद आहे, खूप चांगल्या प्रमाणे आणि नानाला मानणारा वर्ग त्या ठिकाणी आहे, संघटनेला मानणारा वर्ग नाही. काय थोडंफार आपल्याला बदल करावा लागेल, कारण की तुम्हाला फक्त उदाहरण देतो, थोडक्यात उदाहरण देतो. 2014 साली भारतीय जनता पार्टीला कोण आधी कोण ओळखत नव्हतं, पण त्यांना काही कठोर निर्णय लावावा लागला, ज्येष्ठाला थोडंसं बाजूला करावं लागलं, काही चेंजेस करावे लागले. आणि त्याच्यानंतर जेव्हा ते केलं तर आज 3 वर्ष 3 टर्म झाले ते सत्तेवर आहे. जर आपल्याला काही बदल करायचा असेल, सगळ्या गोष्टी मान पान सगळं बाजूला ठेवायला लागणार आहे. कारण की तुम्हाला 2-3 महिन्यापूर्वी जे पक्ष एकमेकाला शिव्या घालत होते, आज खुर्चीसाठी भांड्याला भांडे घालून बसले आहे. तर आपण समाजासाठी एकत्र येऊ शकत नाही का? लोक समाजासाठी माती खातात, कुणाच्या पाचही बोटं सारखे नसतात, सगळे वेगवेगळे असतात. पण जेव्हा समाजाचा विषय होतो, दुसरा समाज बघा, जेव्हा समाजाचा विषय होतो सर्व झेंडे घेऊन रस्त्यावर होतात. भविष्यामध्ये आपल्यामध्ये आग निर्माण व्हायला पाहिजे, तुमच्या मनात किंवा माझ्या मनात पण आग निर्माण व्हायला पाहिजे. या निमित्ताने हेच बोलतो, जास्त वेळ घेत नाही, पण भविष्यामध्ये अपेक्षा करतो, समाजाला विनंती करतो की आपण तरुणांना जास्तीत जास्त तरुणांना आपल्या समाजामध्ये घेऊन.